नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक चव्हाण आपलं सर्वांचं स्वागत करतो. company Account ॲप्रोप्रिएशनवरचं एक्झाम्पल सुरू आहे आणि त्यावरचा हा प्रश्न आहे. हा प्रश्न समर 2019 मध्ये 4 मार्काला विचारलेला होता, बी सेक्शनमध्ये प्रश्न क्रमांक 5वा. बघा आता किती शॉर्टकटमध्ये प्रश्न आहे, प्रश्न मोठा दिसतोय पण याच्यात विचारला काय तर सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये विचारलंय Akshay Company Limited agree to be absorb Ankita Company Limited. म्हणजेच अक्षय कंपनी लिमिटेड ॲब्झॉर्ब करणार आहे कोणती कंपनी? अंकिता कंपनी लिमिटेडला. ठीक आहे, पुढे याच्यात अजून क्लायमॅक्स दिलेला आहे. The purchase consideration was to be decided, the purchase consideration was to be decided on the basis of exchange of the shares for this purpose ascertain the intrinsic value of shares, intrinsic value of shares of Akshay Company Limited and Ankita Company Limited. म्हणजे काय सांगितलं तुम्हाला फक्त याच्यामध्ये intrinsic value of shares Akshay Company आणि अंकिता कंपनी लिमिटेडचं इंट्रेसिक व्हॅल्यू विचारलेली आहे तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे सरसर इंट्रेसिक व्हॅल्यू काढायच्या अगोदर आपल्याला परचेस कन्सिडरेशन काढावं लागेल आणि त्यानंतर इंट्रेसिक व्हॅल्यू काढावं लागेल. इथे मग इथे लिहायचं कॅल्क्युलेशन ऑफ परचेस कन्सिडरेशन, सगळ्यात महत्त्वाचं कॅल्क्युलेशन ऑफ परचेस कन्सिडरेशन किंवा calculation of intrinsic value of shares हा विचारलाय त्यांनी, इथं हा शब्द वापरा, Calculation of intrinsic value of shares. ठीक आहे, मग कोणती कंपनी आहे इकडे? ती दोन कंपनीचे नाव लिहू. पहिली कंपनी आहे आपली अक्षय कंपनी लिमिटेड आणि इकडे Ankita Company Limited. Ankita Company Limited. मग सगळ्यात पहिले काय घेतो आपण? असेट्स टेकन ओव्हर. काय ए कंपनीची तर फिक्स असेट आहे बघा याच्या खाली, फिक्स असेट ए कंपनीची 3,50,000 आहे, बी कंपनीची किती आहे? 1,50,000. त्यानंतर आहे इन्व्हेस्टमेंट.
ए कंपनीची किती आहे? 2,50,000. बी कंपनीची किती आहे? नाही आहे, म्हणजे डॅश. त्यानंतर आहे current asset. Current asset A कंपनीची आहे 3 लाख आणि बी कंपनीची किती आहे? 1 लाख. याची टोटल करायची दोघांची. इथे त्याला नाव द्यायचं टोटल असेट ए. याची बेरीज येते 9 लाख आणि याची बेरीज येते 2,50,000. त्यानंतर काय घेतो आपण? लायबिलिटीज घेतो. त्याच्यानंतर इथे मायनस लायबिलिटीज टेकन ओव्हर. ठीक आहे. मग काय लायबिलिटीजमध्ये ए कंपनीमध्ये बघा काय घेणार, तर इकडं हे डेटर्स नाही आहे, डिबेंचर्स आहे. डिबेंचर्स आहे, डेटर्स इकडून येते, डिबेंचर्स आहे. ठीक आहे. तर डिबेंचर्स इंट्रेन्सिक व्हॅल्यू काढत असताना हे डिबेंचर्स येते या ठिकाणी. ठीक आहे, ते घेऊन टाकायचं. डिबेंचर्स ए कंपनीचा आहे 1,75,000, बी कंपनीमध्ये नाही आहे म्हणून डॅश. त्यानंतर घ्या क्रेडिटर्स. क्रेडिटर्स दिले तुम्हाला 1,25,000. इकडे किती दिलेलं आहे क्रेडिटर? 50,000 दिलं आहे बी कंपनीमध्ये, घ्या. त्यानंतर आहे बिल्स पेबल. इकडे वरती प्रॉफिट अँड लॉस आपल्याला घ्यायचं नाही आहे. बिल्स पेबल, बिल्स पेबल आहे इथे ए कंपनीचं किती आहे? काहीच नाही आहे म्हणजे डॅश. दुसऱ्या कंपनीचं किती आहे? 20,000. मग परत यांचं दोघांची बेरीज, टोटल लायबिलिटीज बी, याची बेरीज किती येते? 25 आणि 75 2 आणि 1 3 लाख, 3 लाख बेरीज येते. याची बेरीज येते 70,000. So purchase consideration A minus B, 9 म्हणून 9 लाख मधून 3 लाख गेले, किती राहिले? 6 लाख रुपये इंट्रेन्सिक व्हॅल्यू. आणि 70,000 याच्यातून गेले म्हणजे किती राहिले? 1,80,000. मग इथं find out intrinsic value. ठीक आहे. मग याचं सूत्र इथं लिहून घ्यायचं, परचेस कन्सिडरेशन भागीला नंबर ऑफ शेअर्स आहे सूत्र त्याचं. नेट असेट, त्याला नेट असेट शब्द वापरलेला आहे, म्हणजे हे नेट असेट आहे. नेट असेट हे जे परचेस कन्सिडरेशन आलं याला नेट असेट शब्द वापरताय. म्हणजे इथं सूत्र काय येईल आपलं? नेट असेट भागीला नंबर ऑफ शेअर्स. ठीक आहे. मग इथं बघा कोणती कंपनी आहे? अक्षय कंपनी लिमिटेड. याचे नंबर ऑफ नेट असेट किती आली याची? 6 लाख रुपये आले. आणि नंबर ऑफ शेअर्स किती आहे याचे कंपनीचे? इथं दिले नंबर ऑफ शेअर्स किती आहेत? 20,000. हे बघा, 20,000 shares of ₹10 each, 20,000 रुपये नंबर ऑफ शेअर्स विचारले. किती हजार? 20,000. मग बरोबर इंट्रेन्सिक व्हॅल्यू या कंपनीची किती होते? हे चार शून्य गेले, हे चार शून्य गेले, सरळ सरळ राहिले किती? 60 भागीला 20. कितीचा भाग जातो? तीन दुनी सहा आणि शून्य, 30 रुपये एक कंपनीची इंट्रेन्सिक व्हॅल्यू आली. कोणत्या कंपनीची? अक्षय कंपनीची. सेम तसंच बी कंपनीचं काढायचं इकडे. 1,80,000 भागीला इंट्रेन्सिक व्हॅल्यू किती, याचं नंबर ऑफ शेअर्स किती दिलेले आहेत? 9,000 नंबर ऑफ शेअर्स दिलेले आहे. बघा इथं नंबर ऑफ शेअर्स किती? 9,000. मग याला भागीला 9,000 बरोबर. हे तीन शून्य कटले, हे तीन शून्य कटले, नमदुनी 18 आणि हा शून्य 20, बरोबर आहे. दुसऱ्या कंपनीची इंट्रेन्सिक व्हॅल्यू किती आली पर शेअरची? 20 रुपये. पहिल्या कंपनीची 30 रुपये प्रमाणे आली. असा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता आणि याला मार्क होते 4. इंट्रेन्सिक व्हॅल्यू विचारत असताना जर डिबेंचर्स असेल तर हा डिबेंचर्स त्याच्यामध्ये ऍड करायचा. एखाद्या वेळेस जर विसरून गेले तुम्ही तर तुमचं ए कंपनी याच्यातली जी आहे याच्यात एक दोन मार्क कमी होतील, एक मार्क कमी होईल. बी कंपनी तर तुमचं बरोबर आहे. इथं इंट्रेन्सिक व्हॅल्यू म्हणजे इथं जर डिबेंचर्स तुम्ही सोडून दिले 1.75 म्हणजे इथं अमाऊंट कमी येणार आणि याच्यात फरक पडणार. पण तुम्ही सोडवलेलं आहे तर कदाचित मार्क तुम्हाला मिळू शकतात. ह्या अशा पद्धतीने. काय अडचण आहे असं याच्यात? काही अडचण आहे का? सरळ सरळ परचेस कन्सिडरेशन काढल्यानंतर नेट असेट भागीला नंबर ऑफ शेअर्स सूत्र वापरायचं आणि इंट्रेन्सिक व्हॅल्यू काढायची. आ काय नवीन त्याची नवीन जी काही किंमत आहे ती कितीमध्ये शेअर जाईल म्हणून ते काढतात इंट्रेन्सिक व्हॅल्यू. त्याची पहिली व्हॅल्यू किती होती? 10 रुपये प्रमाणे होती. पण जर त्याचं ॲब्झॉर्प्शन झालं समजा त्या कंपनीचं, तर त्याची नवीन व्हॅल्यू काय असेल पर शेअर म्हणून ते काढल्या जाते. म्हणून ते या ठिकाणी इंट्रेन्सिक व्हॅल्यू दाखवलेली असते. नवीन पुढची ऑब्झर्व होणारी कंपनी त्याला कितीमध्ये ते शेअर द्यावं लागेल पहिले किती रुपये होतं इथं? 10 रुपये प्रमाणे होतं. इथं किती रुपये प्रमाणे होतं? 10 रुपये. पण आता जर याची 20 शेअर असेल, 20,000 शेअर्स असेल, तर याला इंटूमध्ये कितीला विकावं लागेल ते? त्याला इंटूमध्ये विकावं लागेल ते 30. मग याला 30 गुणीला जर तू किती शेअर्स आहेत ते 20,000 शेअर्स इंटू केले तर किती येतात तुझं परचेस कन्सिडरेशन? किती विकत घेतलं तू? 6 लाखात. हे इथं 6 लाख परचेस कन्सिडरेशन म्हणून ते काढले जाते की आम्ही एवढ्यात विकत घेतोय ती कंपनी, म्हणजे सरसर त्याची संपत्ती सर्व आम्ही जर ती पुढे ठेवली तर आम्हाला किती रुपये पर शेअरला त्या एम्प्लॉई ज्यांनी गुंतवणूक केली त्याला द्यावं लागेल, म्हणून ते घेतलेले जाते. ठीक आहे, याला स्टार मारून घ्यायचा. हा प्रश्न 100% परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, त्याच्यामुळं याच्यावर प्रॅक्टिस करायची आणि हा सूत्र पाठ करून जायचा. हे MCQ मध्ये 4 मार्कासाठी विचारला जाऊ शकतो किंवा तुम्हाला 4 मार्काला एक्झाम्पल येईल किंवा 8 मार्कासाठी पण एक्झाम्पल तुम्हाला हा येऊ शकतो. दोन्ही फॅक्टरमध्ये हा प्रश्न रिपीटेड झालेला आहे, जवळपास 4 वेळेस प्रश्न रिपीटेड झालेला आहे. त्याच्यामुळे हे व्यवस्थित लिहून घ्यायचं आणि पेपरमध्ये सगळ्यात शेवटी ज्यावेळेस तुम्ही पेपरच्या अगोदर जासा म्हणजे रिव्हिजन करता त्यावेळेस या एक्झाम्पलला जास्त फोकस करायचं. ठीक आहे, जे विद्यार्थी लाईव्ह आहे तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे त्यामध्ये नक्की कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.